सार गोकुल पाहून येऊ राजा चल
गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ.
राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ.
राजे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ.
आहे गोकुल माझं गाव, आहे गावात माझं नाव,
आहे गावात माझं नाव, आहे गावात माझं नाव,
आहे गोकुल माझं गाव, आहे गावात माझं नाव,
आहे गावात माझं नाव, आहे गावात माझं नाव.
राजा चल माझ्या, राजा चल माझ्या, राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ. राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ. राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ. आहे वासुदेव माझा पिता, आहे देवकी माझी माता,
आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता,
आहे वासुदेव माझा पिता, आहे देवकी माझी माता,
आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता.
राजा चल माझ्या, राजा चल माझ्या, राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ.
राजे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ.
बांधे डोईला बघवी चिंदी, बांधे डोईला संत साई माझा ओ आला, संत साई माझा ओ आला, संत साई माझा ओ आला.
बघावे चिंते बांधे डोईला, बघावे चिंते बांधे डोईला, संत साई माझा ओ आला, संत साई माझा ओ आला, संत साई माझा ओ आला.
चांदण झाली ना, चांदण चांदण झाली ना, एक वेरीचे पाहतो देवा, एक वेरीचे पाहतो देवा.
चांदण चांदण झाली ना, चांदण चांदण झाले ना, एक वेळेचे पाहतो देवा, एक वेळेचे पाहतो देवा.
कुणाचा दोनाऱ्या बोलवाग, आईला नजरी गडवाग,
आईला नजरे
गाडवाग, डोंगराची आव्हान आईला सोसन गारवा
गार, डोंगराचे आव्हान सोसन गार,
गार, डोंगराची आव्हान आईला सोसन गारवा
गार, डोंगराचे आव्हान
सोसन गारवा, सोसन गारवा, आईला सोसन गारवा,
सोसन गारवा, आईला सोसन गारवा,
गारवाईला तोच गारवा,
सोसना गारवायला सोसना गार
डोंगराचे आवाज आयला
गार डोंगरा
पाडवाना करुणाची
लावला
ओवालो एकूण एक जमून आता देख
समोरे रात करात वंदन येऊ
केली येतील वचन देतील सुख समुद्राची देव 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 रानाची बायको येऊन माझ्या जोडीला, लायाची बायको येऊन माझ्या जोडीला.
दिवसानं
येऊन माझ्या जोडीला. येतील वचन देतील सुख देव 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 देव. मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना,
रे काना माझ्या मना बोले नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बना रे काना रे, तुझ्यासाठी आले बना
रे काना
तुझ्यासाठी आले
वना, तुझ्यासाठी जोडीले घरदार, तुझ्यासाठी जोडीला संसार,
तुझ्यासाठी सोडला घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार,
तुझ्यासाठी सोडीले घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, मुली नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले मना रे काना रे, तुझ्यासाठी आले मना रे काना, तुझ्यासाठी आले. वाना करून जाती पाठ वाना करून जाती जरून जाती देवळाते. ओवाळूतो एक एक तू
रात रात
खेली येतील वचन ती सुख समजून जाते देव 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 देव. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य कोकण ते सुंदर, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य कोकण ते सुंदर. या कोकणात शिमगा आमचा आहे दोन जोरात, हा कोकणात शिमगा आहे आमच्या पोरांचा जोरात. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य कोकण ते कोकण, हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य कोकण ते कोकण. या कोकणात शिमगा आहे आमच्या पोरांचा जोरात, या कोकणात शिमगा आहे आमच्या पोरांचा जोरात. मडका फुटला माझी मडका फुटला माझे सांगत होते माझ्या आई बाबाला, सांगत होते माझ्या आई बाबाला, देव नको त्या मोटरवाल्याला, देव नको त्या मोटरवाल्याला, आई ताई मला पंपा करीत, आई ताई मला पंपा करीत, मला मडका फोडलं माझी दादाला कोण तांदळील, मडका फोडलं माझी दादाला कोण तांदळील, देव नको त्या डॉक्टरवाल्याला, देव नको त्या डॉक्टरवाल्याला, ताई ताई आज मला सुया डोळीतो, मला सुया डोळीतो, ताई ताई आज मला सुया डोळीतो, मडका फोडला माझी दादाला कोण तांदळील, मडका फोडला माझे माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुल पाहून येऊ,
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ,
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुल पाहून येऊ,
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ.
आहे गोकुल माझं गाव, आहे गावात माझं नाव,
आहे गावात माझं नाव,
आहे गोकुल माझं गाव, आहे गावात माझं नाव,
आहे गावात माझं नाव, आहे गावात
माझं नाव. राजा चल माझ्या, राजा चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुल पाहून येऊ. उदा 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 आईच गोंधळ आहे, उदा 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 आईच गोंधळ आहे.
अंबाबाई भवानी आई, अंबाबाई भवानी आई, तुझा गोंधळ मांडलाय गो, तुझा गोंधळ मांडलाय गो.
उदा उदा उदा
आई गोंधळ आहे,
उदा उदा उदा
आई गोंधळ आहे.
मी गावानी होईना, मी गावानी होईना,
भवानी होईना, मी भवानी होईना,
गावानी होईना, तुझा मी मंदिर बांधिला,
भवानी होईना, तुझा मी मंदिर बांधिला.
अंबाबाई भवानी आहे, अंबाबाई भवानी आहे, तुझा गोंधळ मांडलाय गो, तुझा गोंधळ मांडलाय गो.
आहे तो गोंधळ आहे, उदो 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 आहे तो गोंधळ आहे.
अवतार महादेवाचा, शिव छत्रपती राजा महाराजाचा, अवतार महादेवाचा, अवतार महादेवाचा, अवतार महादेवाचा,
अवतार महादेवाचा,
अवतार महादेवाचा, अवतार महादेवाचा, अवतार महादेवाचा,
अवतार महादेवाचा,
अवतार महादेवाचा, शिव छत्रपती राजा महाराजाचा, अवतार महादेवा. वचन देती शोक जाती देव देव देव. हे लांब्या मुलांच्या मुलांना.